लवकरच होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित होण्याची शक्यता आहे आणि या निवडणुकीमध्ये शिवसेना म्हणून आमची भूमिका ही महायुती म्हणून ही निवडणुका लढवाव्यात संपूर्ण राज्याच्या ही राहणार आहे. काही ठिकाणी कार्यकर्त्यांचा आग्रह आहे म्हणून जर एखाद्या दोन ठिकाणी जरी आपण युतीमध्ये लढलो नाही तर याचा परिणाम मतदारावर होतो, हे आपण अनेक वेळा पाहिलेले, अनुभवलेले आहे. संभाजीनगरमध्ये बावनकुळेंनी जे काही वक्तव्य केलं, स्थानिक पातळीवर त्याचा निर्णय होईल. जर असे निर्णय स्थानिक पातळीवर व्हायला लागले तर मग युती होणार नाही असं एकंदरीत चित्र आहे. याचा त्यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. महायुती म्हणून लढलो तर मतदार जे आहेत ते महायुतीचे आहेत आणि ते भरभरून आपल्याला मतदान करू शकतील आणि आपली सत्ता या स्थानिक स्वराज्य संस्थेवर सर्वीकडे आपल्याला पाहायलासुद्धा मिळेल. म्हणून वाटतं याचा मी सुद्धा शिंदे साहेबांना या गोष्टी कानावर टाकणार आहे आणि याचा निर्णयसुद्धा आता लवकरात लवकर झाला पाहिजे असा एक मतपुरावा सर्वसामान्य जनतेमध्ये आहे.
इंडिया आघाडीत काँग्रेसच्या धोरणांवर टीकेचा सूर निर्माण झालाय. आदित्य ठाकरे राऊतांना हरियाणा निवडणुकीतील किस्सा सांगत असताना केजरीवालांची काँग्रेसवर टीका आहे आणि केजरीवालांसोबतचा हा जो संवाद आहे तो सामना समोर आलाय.
नाही, त्यांची काय टीका करतात ते एकमेकावर, त्यांच्याबद्दलचं आता काही अस्तित्व त्यांचे ना राहिलं नसल्यामुळं ते स्वतः अस्तित्वहीन आहेत. इंडिया आघाडी ही टिकणार नाही हे पहिल्या दिवसापासून आम्ही सांगत आलेलो होतो. दिल्लीच्या निवडणुकीमध्ये केजरीवालाला कुणी सपोर्ट केला? एकानेही सपोर्ट केलेला नाही. केजरीवालांनी कुणाला बरोबर घेण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणून ह्या या इंडिया आघाडीमध्ये नाही नेतृत्वावरून जे काही भांडण सुरू झाले होतं त्या आता ते भांडण आता अंताकडे चाललेलं आहे आणि म्हणून आता इंडिया आघाडीचं अस्तित्व राहणार नाहीत, सगळे त्यांचे शकलं पडणार आहेत. प्र प्रत्येकजण आपल्या पक्षाचं नेतृत्व करण्यासाठीच फक्त आता लढाई लढतील असं एकंदरीत चित्र आहे.
दिल्लीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा एकही उमेदवार विजयी होऊ शकला नाही, परंतु केजरीवाल यांची सत्ता घालवण्यामध्ये काँग्रेसने मोठी भूमिका बजावली असं सामनात लिहिलंय.
सामनात काय लिहिलं? सामनाला मग ते जाऊन आता राहुल गांधीला बोल ना, राहुल गांधीला जाऊन बोललं पाहिजे ना. राहुल गांधीला जाऊन मिठ्या मारायच्या आणि एकीकडे त्यांच्यावर टीका करायची. मला वाटतं हे महाराष्ट्राची काँग्रेससुद्धा त्या ॲक्सेप्ट करायच्या भूमिकेत नाही आहे. म्हणून गेल्या तीन महिन्यापासून काँग्रेसचा कोणताही नेता या उबाठा गटाच्या संपर्कात नाही आहे. हे अधिकृत त्यांनी म्हणजे युती नाही हे अधिकृत अनद जाहीर केलेलं आहे. म्हणून आता काँग्रेसवर टीका करतील, शरद पवारवर टीका करतील आणि मग एक दिवस अकेला चलोच्या भूमिकेत हे लोक असणार आहेत.
दोन तास ईडी आणि सीबीआय आमच्याकडे द्या, आम्ही त्या दोन तासांमध्ये अमित शहाला मातोश्रीवर येऊन प्रवेश करायला शिवसेनेत लावू म्हटले संजय राऊत.
तुमच्या हातामध्ये बांगलादेश घ्या, तिथं जा, तुमचं जे काही आहे ना कर्तृत्व, काही मूर्खासारखे स्टेटमेंट करायचे. दोन तास E D N C B I तुमच्या ताब्यात द्या. त्या काय खा यंत्रणा कोणत्या बांधील आहेत? त्या यंत्रणेला स्वतंत्र अधिकार आहेत. एवढी यंत्रणा आज भाजप जरी म्हणलं तरी त्यांच्या हातात आहे. मग तुम्ही बाहेर कसे, तुम्हाला जेलमध्ये का टाकलं नाही? प्रत्येक गोष्ट ही कायद्याच्या चौकटीत बसून केली जाते. नसता तुमच्यासारखे बोंबलणारे लोक कधी आता बाहेर असते का? नसते. तुमच्यावर अनेक केसेस आजही आहेत. त्या पत्राचाळीपासून तर सर्व खिचडी घोटाळा असेल, त्या करोना काळातल्या त्या बॉडीच्या रॅपिंगचे जे डेड बॉडीचं जे काय ते त्या केसेस पड पडलेले आहेत. जर सरकारने ठरवलं तर तुम्ही सर्वजण जेलमध्ये दिसणार आहात. म्हणून तुम्ही इतरांना आव्हान देण्यापेक्षा स्वतः केलेले पाप धुण्याचा प्रयत्न करा.
बरं, दिल्लीमध्ये एक दुर्दैवी घटना झाली, चेंगराचेंगरीमध्ये काही जणांचा मृत्यू झालाय आणि कुंभमेळ्यामध्ये सात हजार लोक बेपत्ता झालेत असे संजय राऊत म्हणतात.
हे बघा, दु दिल्लीची घटना ही दुर्दैवी आहे. दोन रेल्वे गाड्या त्या ठिकाणी कॅन्सल झाल्या आणि जी गर्दी झाली त्या गर्दीमध्ये झालेला हा अपघात आहे. याचा कुणीही सगळ्याला दुःख आहे, कुणी समर्थन करणार नाही. परंतु सात हजार लोक बेपत्ता आहे हे जावई शोध यांनी कुठून लावला आहे? कुठून यांच्याकडे आकडे येतात? कुठून हे ह्या यांच्या तपास यंत्रणा अशा कोणत्या आहेत? या लोकांमध्ये संभ्रम आणि भीती निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून अशा कोणत्याही घटना झाल्या नाहीत. प्रयागराजकडे जाणाऱ्यांची संख्या आज दिवसेंदिवस आणखीन वाढते. सव्वीसपर्यंत मला तिथपर्यंत जाय जायचं आहे ही प्रत्येकाची भावना आहे आणि हिंदूंच्याच भावनाला कसा ब्रेक लागेल हे काम उबाठा गट करत आहे.
बरं, भास्कर जाधव हे काही एकनाथ शिंदे आहेत का रुसून फुगून गावी जायला? आणि आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन टायगर सुरू आहे, उद्या यांची सत्ता नसली की यांचं सगळं दुकान बंद होईल, खाली होईल असे संजय राऊतांनी तुमची टीका केली.
भास्कर जाधव काय आहे, भास्कर जाधव जाणतात चांगल्या प्रकारे आणि भास्कर जाधवांना तुमची भूमिका आवडत नाही हे त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. तो रांगडा माणूस आहे, शिंदे साहेबाच्या स्वभावाला मॅच असणारा माणूस आहे. तुम्ही कितीही त्याच्यात आरती ओवाळायचा प्रयत्न केला तर भास्कर जाधव तुमच्याकडे आता राहणार नाही असं एकंदर चित्र तयार झालेलं आहे. वेळेची फक्त वाट पाहतोय तो माणूस, तो तुमच्याबरोबर राहणार नाही. तुम्ही कितीही त्याची तारीफ करून भास्कर जाधवला भास्कर जाधव साहेब म्हणून म्हणून जरी काही केलं तरी भास्कर जाधव आता त्यांच्याबरोबर राहणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे.
बरं, ऑपरेशन टायगर्स थांबणार नाही असे तुमचे काही नेते सांगतायत. आगामी महापालिका निवडणुकीमध्ये हे राबवलं जाऊ शकतं का आणि याचा कशा प्रकारे फायदा होईल तुम्हाला?
अहो, महानगरपालिकेचं काय आलं? आता मुंबईमध्ये जवळपास पस्तीस नगरसेवक आलेले आहेत.
पस्तीस नगरसेवकांनी प्रवेश घेतला आहे. माझ्या संभाजीनगरमध्ये जवळपास वीस बावीस नगरसेवकांनी प्र प्रवेश घेतला आहे. सहा महापौरांनी प्रवेश घेतलेला आहे. उबाठा गट राहिला आहे कुठं? म्हणून उबाठा गटाची आता आम्हाला चिंता राहिलेली नाही आहे. आम्ही आमच्या मजबूतीने हे सर्व आता राजकारण करणार आहोत आणि येणारी सत्ता मुंबई महानगरपालिका सहित महाराष्ट्रातल्या महानगरपालिका कशा काबीज करायचा हा आमचा प्रयत्न राहणार आहे.
डॅमेज कंट्रोल करण्यासाठी कोकणातील त्या ठिकाणी ठाकरे गटाचे नेते जात आहेत का तिकडे?
डॅमेज कंट्रोल करायसाठी कोण कुठं जात आहे हे पाहण्यापेक्षा पक्ष कुठं चालला याच्याकडे लक्ष द्या. पक्षाची तुमची असलेली वाताहत थांबवण्यासाठी काही करा. बडबड करून पक्ष वाढत नसतो हे त्या त्यांना कधी कळेल हे देव जाणे. परंतु नाचता नाच नाचणार नाही आता कहते अंगण तेढा ही अशी यांची भूमिका राहिलेली.
बरं, महायुतीमध्ये काही कोल्ड वॉर सुरू आहे का आपल्याकडे काही?
नाही नाही, काय कोल्ड वॉर नाही. आम्ही डायरेक्ट वार करणारे लोक आहेत, कोल्ड वॉर कसं काय होऊ शकतो?
बरं, लाडक्या बहिणींच्या उत्पादना उत्पादनासंदर्भात किंवा उत्पन्नासंदर्भात तपास करण्यासाठी प्राप्तिकर विभागाची मदत घेणार आणि लाभार्थी महिलांचे उत्पन्न किंवा कागदपत्रे, जमीन यांची तपासणी होणार असं काही आहे का?
नाही, असं काय नाही आहे. अनेक लाडक्या बहिणींनी त्यांचं उत्पन्नाची मर्यादा वाढलेली आहे हे त्यांच्या लक्षात आलेली असल्यामुळं त्यांनी स्वतःहूनच अर्ज मागं घेण्याची प्रक्रिया केलेली आहे. आम्ही कुणावरही दबाव किंवा त्यांची चौकशी करत नाही.
वैद्यकीय मदतीसाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यात स्पर्धा लागली का? कारण कक्ष सुरू करतायत, आरोग्य कक्ष.
हे बघा, शिंदे साहेबाचं एक तत्व आहे पहिल्यापासून, आताच नाही, फार मंत्री असतानापासून त्यांनी त्यांची एक भूमिका ठेवली होती आरोग्याविषयी आणि त्या भूमिकेशी ते एक एकरूप होऊन काम करतात. तुम्ही पाहिलं असेल, मंत्री असतानासुद्धा अनेक ठिकाणी ॲम्ब्युलन्स देण्याचं काम असेल आणि सत्तेमध्ये असताना माननीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काढण्याचं काम असेल, महा मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून सर्वांना मदत करण्याचं काम असेल, हे त्यांनी स्वतः त्याला प्रायोरिटी म्हणून घेतलेलं आहे. म्हणून त्यांना असं वाटतं की या कामामध्ये मी माझा थोडा वेळ जास्त द्यावा, म्हणून त्यांनी ते निर्माण केलेला कक्ष आहे. त्याचा राजकारणाशी एकमेकाला चेकमेट देण्याचा कोणताही स्वभाव पण नाही आणि ते तसं करतही नाही.